नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन हा संपूर्ण भारत देशामध्ये नव्हे तर जगामध्ये दुःखमय भावना व्यक्त करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली वाहण्यात येत असते. मात्र आपल्या मेहकर मतदारसंघात महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी काही लोकप्रतिनिधी घोड्यावर बसून आनंद साजरा करतात, हे कितपत योग्य आहे, असा प्रश्न माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी अंतरोड येथील सभेमध्ये व्यक्त केला. आज संपूर्ण देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेवर चालत आहे. लोकशाही ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेमुळे जिवंत आहे. मात्र अशा परिस्थितीत काही लोक उत्साहाच्या भरात नेमकं कोणते कार्यक्रम घ्यायचे व कोणते घेऊ नयेत याचे भानसुद्धा काही लोकांना राहिलेली दिसत नाही. मात्र काहीही असो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानुसारच व त्यांनी लिहिलेल्या घटनेनुसारच काम करत आहोत, याचा अभिमान मला आहे, असाही यावेळी रायमुलकर साहेब म्हणाले.
अपयश येते तेव्हा ते अंतर्मुख होऊन विचार करत असतील की साला खरोखर आपलं काय चुकलं. रात्री 12-1 वाजता जरी कोणाचा फोन आला, मी त्याच्या संकटामध्ये धावून आलो, तर हे मी काही चुकीचं काम केलं का, हा प्रश्न कदाचित त्यांना सतावत असेल. पण आमदार साहेब, सत्याची कसोटी असते. सत्य हे नेहमीच समजा परेशान करत असते, पण निश्चितपणे आपण याही पुढे झेप घेऊन निश्चितपणे या राज्याचं मंत्रिपद स्वीकारणार आहात. येन केन प्रकारे काही का होत नाही, आमच्या सर्व गावकऱ्यांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा असणार आहेत. आपल्याला विधान परिषदेवर का होत नाही, निश्चितपणे घेतल्या जाईल आणि राज्य मंत्रिमंडळामध्ये आपला समावेश होईल, हे स्वप्न आंध्रुडवासीय म्हणून आम्ही सगळेजण पाहत आहोत. या निमित्तानं पुनश्च एकदा आपण सगळेजण या ठिकाणी आलात, मी गावकऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आपलं स्वागत करतो. माझं
लोणारच्या रस्त्यावरती असलेल्या तलावाच्या काठावरती तोही तिचा तेवढ्याच किमतीचा आणि तसाच पुतळा आपण लोणारमध्ये बसवण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. असे अनेक कामं आहेत, बरेच कामं केलेले आहेत, बरेच कामं आता मी जे मंजूर कामं केले होते त्याच्यातले 40% कामं सुरू आहेत, अजून 60% कामं सुरू व्हायचे आहेत. आता तुम्ही पाहिला असेल की आपला ह्यांचा रस्ता अमलापूर ते केनवण बेलगाव हा रस्ता आता सुरू झाला, ब्रिज पुलाचे कामं त्या ठिकाणी सुरू आहे, 390 कोटी रुपयाचा. मेहकर रिसोड 175 कोटी रुपये, शेंदूरजन ते मोप 325 कोटी रुपये. हे कोटीचा विषय नव्हता. आणि हा तुम्हाला एक किस्सा सांगतो की मला हे तिन्ही रस्ते बापूंनाही सांगितलं होतं वाटतं त्यावेळेस की हे रस्ते संबंधित मंत्र्यांनी सांगितलं की हे फॉरेस्टची अडचण आहे, बापूनच सांगितलं होतं मला, त्याच्यामुळं हा ADPचा रस्ता घेता येणार नाही. हाही रिसोड म्हणजे 40% मेहकर मतदारसंघात, 30% आणि बाकीचा रिसोड मतदारसंघात जातो, ते विरोधी आमदार आहे तेही घेता येणार नाही. तोही परत आपला सिंदखेड राजाकडचा रस्ता, चंदूरजनचे तेही रस्ते, तिन्ही रस्ते थांबवले होते. आणि अधिकाऱ्यांनी सांगितलं, मंत्र्यांनी सांगितलं की हे रस्ते आपण नंतरच्या टप्प्यामध्ये घेऊ. मला माहिती दिली, बापूंनी सांगितलं तुम्ही ताबडतोब मुंबईला जा. मी गजानन महाराजाच्या समोर या ठिकाणी बोलतोय, खोटं बोलत नाही, त्यांची शपथ घेऊन सांगतो. मी सकाळी म्हणजे रात्री देवगिरीनं बसलो आणि सकाळी 8 वाजता वर्षावरती गेलो. मुख्यमंत्री महोदयाचा यायला टाईम होता म्हणून बाहेर बसलो आणि ते आल्यानंतर त्यांच्याकडे गेलो, त्यांना सांगितलं, साहेब म्हटलं माझ्या मतदारसंघातली नाही म्हटलं तरी 1000 कोटीची काम, 1000-1100 कोटीची काम आहेत, 3 रस्ते होते. मग या रस्त्यासाठीचं हे म्हणलं तिन्ही रस्ते संबंधित मंत्री महोदयाने थांबवले, मला कुठल्याही परिस्थितीत रस्ते मंजूर पाहिजे म्हणून मी त्यांना तसं सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं कोणाकडे, तर ताबडतोब त्या अधिकाऱ्याला फोनवर घेतलं, PN phone लावून दिला आणि त्यांनी सांगितलं हे तिन्ही रस्ते मला मंजूर पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत याच्यात कुठली अडचण यायला नको. त्यांनी फोनवर सांगितलं. मी वरच्यावरती आमदार निवासला पोहोचलो, म्हणजे रूमवर, तर अधिकाऱ्याचा फोन आला, आमदार साहेब तुमचे 1100 कोटीचे रस्ते तिन्ही रस्ते घेतले. असं काम होते शिंदे साहेबांचं. पंचायत समिती बिल्डिंग बापू पाठपुरावा करू करू थकले, 15 वर्ष गेले बापूजी. म्हणजे पंचायत समितीचं क्रेडिट जर कोणाला द्यायचं तर बापू आणि सुरेश दादा या ठिकाणी देईल की त्यांच्या मनातल्या ज्या काही संकल्पना होत्या त्यांनी त्या ठिकाणी वापरल्या, सर्व ऑफिस एका ठिकाणी आणण्याचं काम केलं. परंतु त्याच्यातही एक मेख होती किंवा हे काम आपल्याला 3 कोटीच्या उद्धव ठाकरेकडे 3दा फाईल गेली, ती फाईल निगेटिव्ह होऊन खाली आली आणि त्यांनी सांगितलं ही कवरगण पंचायत समिती असल्यामुळे इथं 3 कोटीच्या वरती निधी देता येत नाही. आता काय करावं, आम्ही आतबल झालो, त्यांना बोललो पण ते काय म्हणजे कानावर घ्यायला काही त्यांना वेळ नव्हता. मग नंतर मी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, दुसऱ्याच महिन्यामध्ये बापून सांगितलं, तुम्ही होते बापू, बापून सांगितले कागदपत्र, त्यातल्या बऱ्याच फाईलमधले कागदपत्र गायब झाले. तिथं पाहतो तर मी पंचायत राज समितीचा चेअरमन असल्यामुळं, तो सेक्रेटरी माझ्या अंडर असल्यामुळं राजेश कुमार, त्यांनी सांगितलं तुम्ही फक्त मुख्यमंत्र्याचं याच्यावर एन्डॉर्समेंट घ्या, तात्काळ मंजूर, मग असं आणा, मी ताबडतोब मंजूर करतो. मी मुख्यमंत्र्याकडे गेलो, साहेब म्हटलं की कवर गए, टेक्निकल अडचण आहे, माझी फाईल निगेटिव्ह झाली, कोणाकडे म्हणे, म्हणून अमुक अमुक डेस्क ऑफिस आहे, ती फाईल कोण आहे, लाव रे म्हणजे त्या फाईलला फोन. त्या फाईल अधिकाऱ्याला फोन केला, ही फाईल घेऊन या, काय लिहायचं म्हणे याच्यावर.
म्हटलं काय नाही साहेब, मला मंजूर पाहिजे. मग तात्काळ मंजूर. तिथं 3 कोटीच्या ठिकाणी 15 कोटी रुपयाची बिल्डिंग, न होणारी बिल्डिंग आपल्या माननीय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी मंजूर केली. असं मुख्यमंत्री म्हणजे एक प्रकारचा राजा बोलेन झाला, म्हणजे राजासारखं काम असतं, त्यांनी बोलायचं आणि ते करायचं अशा प्रकारचं. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे, मी असेल, खासदार महोदय असेल, की शिंदे साहेबांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासातला आमदार म्हणून माझी मंत्रिमंडळामध्ये त्या मंत्रालयामध्ये वेगळी ओळख केवळ शिंदे साहेबांच्या प्रेमामुळे आणि त्यांच्या जे काही मी त्यांच्यासोबत गेलो, कशा करता गेलो, थोडं नाराजी तुमची झाली, परंतु कुठेतरी ज्या पक्षासोबत आपण आतापर्यंत आपले पूर्ण आयुष्यात घालवलंय आणि त्या पक्षामध्ये जर तिथं आपल्या तुमच्या लोकांच्या अपेक्षेप्रमाणे आम्ही काम करू शकत नाही हे आमच्या जेव्हा लक्षात आलं त्यावेळेस जे काय आम्ही सत्य परिस्थिती सांगायचा प्रयत्न करायचो, परंतु आता मी जास्त वेळ नाही, जेवणाचा वेळ झालेला आहे, जास्त भाषण नंतर आपण दुसऱ्या वेळेस करू. परंतु आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक चांगला नियोजन आपण केलंय. होईल होईल साहेब, आंधरूड उमरा होईल, गावातले राहिलेले सिमेंट रस्तेही होतील, ग्रामपंचायत भवनही. आंधरूडच्या विकास कामासाठी कुठल्याच प्रकारचा निधी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी कमी पडणार नाही तुम्हाला. परंतु मला कधी मी 15 वर्षात घोड्यावर मिरवणूक काढली नाही, मी कधी घोड्यावर बसलो नाही, मी कधी प्रचाराला फिरत असताना माझ्या मायबहिणीनं ताट आणि पाट टाकला असेल तर त्या पाटावरती उभं राहिलो नाही, त्या पाटावर उभं राहण्याची लायकी सुद्धा आमची नाही, कारण की अशा पद्धतीने केवळ कुटुंबातला सदस्य म्हणून आपण या ठिकाणी काम करण्याचं काम केलं आणि घर समजून, परिवार समजून सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचं, प्रामाणिकपणे काम करण्याचं. तुम्ही एवढे विसरले की तुमच्या या सत्तेची मस्ती एवढी आली आणि ज्या दिवशी बाबासाहेबांचं देहावसान झालं त्या दिवशी तुम्ही घोड्यावरती मिरवणूक काढून शोक व्यक्त करता, लाज वाटत नाही? आणि बाबा याचं नाव घेता एकीकडे एकानं काय तर मग फोटो आपल्या प्रचाराच्या वेळेस वारकऱ्याचा फेटा विना गळ्यात कार्तिक एकादशीच्या दिवशी म्हटलं का तर इतकी म्हणजे इतके राजकारणामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं लोकांना वेगळं काहीतरी बनवण्याचं काम तुमच्याकडनं झालं, त्याच्यामध्ये थोडं 5% लोक बळी पडलेत म्हणूनच आपला पराभव झाला. आणि आता पस्तावले, आता म्हणतात जे जुनं होतं ते बरं होतं. म्हणून अशा महाराज या ठिकाणी संजू महाराज आहेत, दुसरे संजू महाराज आहेत, मी तर अस्सल वारकरी हो, आणि तरी बी तुम्हाला माहित असेल, महाराज संजू भाऊला माहित, महाराजालाही माहित असेल, मी ज्या ज्या वेळेस कीर्तनाला जातो, कीर्तनात बसतो, कीर्तन पूर्ण ऐकतो आणि महाराजांना जर मला बोलायचं सांगितलं तर मी त्या गादीवरती उभं राहून बोलत नाही, कारण की नारदाच्या गादीवरती उभं राहण्याची लायकी सुद्धा आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी नाही. पण तुम्ही वारकऱ्याची वाट लावली, प्रत्येक आपल्या मतदारसंघ बाबासाहेबांच्या विचाराला हे तुम्ही जे आपलं आपण दैवत मानतो त्या बाळासाहेबांची पुण्य आहे ना. आपण जे काही आता या पदावरती बसलो आले होतो, आपण हे बरेच पदाधिकारी त्या पदावरती बसलेले आहेत की बाबासाहेबांची पुण्य आहे. मग कुठला कार्यक्रम कधी घ्यायचा एवढी तर थोडं भान ठेवलं पाहिजे. तुम्ही आनंद उत्सव साजरा करता, तिथं त्यांचं देवाचं एवढी तर थोडं भान ठेवलं पाहिजे. तुम्ही आनंद उत्सव साजरा करता, तिथं त्यांचं देवास्थान झालं. म्हणजे अशा प्रकारचं कार्यक्रम चालू आहे. परंतु आपण आपल्या कामात जे काही काम आहे त्या कामाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये जाणार आहे, भेटणार आहोत, तुमचे आभार व्यक्त करणार आहोत. तुम्ही काही आम्हाला काही वाऱ्यावरती सोडलं नाही. 2-4 हजारानं पराभव होणं काही त्या पराभवाला आम्ही मान्य करत नाही. 1 लाख लोकांनी आपल्याला मतं दिली ना, त्याच्यामुळं त्या लोक लाखाच्या या 1 लाख लोकांच्या सेवेसाठी सदैव आम्हाला या ठिकाणी तत्पर राहायचं आहे. जसे आतापर्यंत मागच्या काळामध्ये कामं करत आलो त्याच पद्धतीनं त्या उलट त्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या सत्तेच्या माध्यमातून आपल्या लोकांना कसे फायदे देता येईल याचाही निश्चित आम्ही त्या पद्धतीने काम करण्याचं काम करू, एवढाही विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आंदोलनवासियांचे जेवढे आभार मानावे या ठिकाणी थोडे, कारण की भरभरून तुम्ही आशीर्वाद मला या ठिकाणी दिला. थोडंफार दुसरीकडे कमी जास्त झालं, पण तुम्ही मागच्या तिन्ही विधानसभा लोकसभेचा विक्रम मोडून यावेळेस चांगलं चांगलं दिलं ना. नितीन बापू, मग अरुण भाऊ असतील, आपले बापू असतील, नारायणराव असतील, आपले माणिक बापू असतील, सर्व त्यांचे चिरंजीव, सर्व गावकरी, संजीव, तसं प्रत्येक घरातलं नाव घेतलं तरी या ठिकाणी वागून अशा प्रकारचं एक कौटुंबिक प्रेम करून सर्वांनी भरभरून आशीर्वाद दिले, प्रचारासाठी फिरले, रात्रंदिवस आपल्या जेवणाची पर्वा न करता आमच्यासोबत तुम्ही सर्वजण प्रचारामध्ये होते. परंतु थोड्याफार प्रमाणामध्ये ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आपण राहिलो आणि त्याचा पराजयाला आपल्याला सामोरं जावं लागलं. म्हणून या पराजयानं थकून न जाता, कुठेही निराश न होता, मोठ्या ताकदीनं आणि मोठ्या उमेदीनं आपण पुन्हा एकदा उभं राहून येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चित जी गेलेली सत्ता पुन्हा एकदा आपल्या ताब्यात कशी येईल. सत्ता म्हणजे आपली मेहकरची सत्ता तर आपल्याच ताब्यात आहे, त्याच्यामुळे मेहकरमध्ये अजून एक टर्म राखीव आहे, म्हणजे अजून 5 वर्ष पुढचे आहेत. त्याच्यापेक्षा बापून सांगितल्यापर्यंत तिथं 10 आणले तर आम्ही 100 आणू, अशा पद्धतीनं तुमची सेवा करू, एवढा विश्वास तुम्हाला सर्वांना देतो. पुन्हा एकदा
समोर यावं आणि आमच्या आमदार साहेबांचा या ठिकाणी मेहकर येथील आमचे गावचे भूमिपुत्र KR साहेब देशमुख यांना विनंती आहे. झालं का? ठीक आहे.
सदस्य तथा पुजारी कुंडलिकराव उत्तमराव देशमुख यांना विनंती की आपण हरिभक्त पारायण संजयजी महाराज यांचा आपण या ठिकाणी भावपूर्ण या ठिकाणी सत्कार करावा.
हा नाना इकडे बा. हा
आमच्या गावचे उद्योजक तथा इंडस्ट्रीज आपण नायबरा बापू यांचा सत्कार या ठिकाणी करावा. पत्रकार आणि पंडितराव संपतराव देशमुख यांना विनंती, कांगणे सर यांना विनंती की आपण समोर यावं आणि करावा. चला राहुल, आपण गुच्छ देऊन सत्कार करावा. उद्धवजी फंगाळ यांना विनंती की आपण समोर यावं आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी.
राहुल इकडे बा.
विलासभाऊ आखाडे यांना विनंती की आपण समोर यावं आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी. यांचा सत्कार आमच्या सेवा समितीचे सदस्य विजूभाऊ गुलाबराव देशमुख,
बा इकडे,
भगतराव इंगळे यांना विनंती की आपण समोर यावं.
हॅलो,
इकडे बघा.
या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय गजानन पाटील या हे करतील अशी त्यांना विनंती आहे.
हा पा इकडं.
बालाजी अर्बनचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी आमचे पानलोटचे अध्यक्ष भगतराव भूपेंद्र देशमुख,
प्रदीप डॉक्टर आणि रामराव मामा आपणास विनंती की आपणही आमदार साहेबांचा सत्कार करावा.
ती गुच्छ घ्या तो खाली.
रामराव मामा देशमुख आणि प्रदीप डॉक्टर आपण आमदार साहेबांचा सत्कार करावा.
एक मिनिट काका, एक मिनिट
आमचे ज्येष्ठ बंधू नरसिंहराव वामनराव देशमुख यांना विनंती की आपण समोर येऊन
इकडे बा मामा.
सुरेश स्वप्नील पंडितराव,
हा समोर बघा. एक मिनिट सर इकडे बघा.
शैलेश बापू तायडे, भागवत
प्रकाशजी लहाने,
माधवराव
आमदार साहेबांचे बॉडीगार्ड तथा अंगरक्षक गोलू साहेब यांना विनंती की आपण समोर यावं. केलेलं आहे. सर्वांनी या ठिकाणी भोजन ग्रहण केल्याशिवाय जाऊ नये अशी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती आहे.
हा मामा इकडे बा. हा सर इकडे बघा.
लांबलेला सत्काराचा कार्यक्रम मी शब्द सुमनांनी स्वागत करतो. खरं म्हणजे मनातून प्रत्येकाची इच्छा असते की आपणही आदरातिथ्य केलं पाहिजे, आपल्या गावात आलेल्या व्यक्तीचा मान सन्मान केला पाहिजे, आपल्या हातूनही सत्कार झाला पाहिजे. पण सगळ्यांच्याच हातून सत्कार घेता येणं शक्य नाही. आपल्या भावना ह्या हृदयांतिक आमदार साहेबांपर्यंत पोहोचल्यात आणि शब्दसुमनांनी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आमदार साहेबांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत मी करतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व शिवशंकर देशमुख आमदार साहेबांचा सत्कार करा आपण. यांच्या हस्ते सत्कार आलेला आहे. प्रत्येकाचेच मन सांभाळण्याचा प्रयत्न आयोजकाच्या वतीनं होतो आहे, त्यामुळे कार्यक्रम रटाळ होतो आणि कदाचित बसल्यांना कंटाळवाणा होण्याची शक्यता आहे, पण नाईलाज आहे.
ग्रामपंचायत सदस्यपदी गजानन.
वाढदिवस असतो आणि तत्कालीन परिस्थितीत पावसाळ्याचे दिवस, पाऊस सुरू आहेत. तत्कालीन ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी, आपल्या सोबत असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी विनंती केली की आमदार साहेब तुम्ही आमच्या गावात आलं पाहिजेत आणि आंध्रुड गावकऱ्यांच्या वतीनं सत्कार स्वीकारला पाहिजेत. योगायोगानं त्याच दिवशी आमच्या वडिलांचा सुद्धा वाढदिवस आणि अमृत महोत्सव या निमित्तानं आदरणीय PR बापू आणि सर्वच गावकरी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि सहज म्हणून गावकऱ्यांमधल्या काही मंडळींनी विषय घेतला की महादेव मंदिराच्या साठी म्हणून आपण सभामंडप दिला पाहिजे. एका सेकंदाचाही वेळ आमदार साहेबांनी लावला नाही आणि गावकऱ्यांची जी मागणी असते त्याला सकारात्मक प्रतिसाद निश्चितपणे ते नेहमी देत आलेत. त्याही दिवशी त्यांनी सांगितलं की आपण भूमिपूजन करून टाका, मला मतदारसंघामध्ये इतरही काही कार्यक्रम आहेत, मला त्या ठिकाणी जावं लागेल, मी असो नसो भूमिपूजन करून टाका, पण सभामंडप हा तुम्हाला दिला जाईल. मनातून आमदार साहेबांची इच्छा होती की 10 लाखांपर्यंत आपण निधी उपलब्ध करून देऊ, पण तेव्हा मागणाऱ्यांनी नाही, आम्हाला 20 लाखाचा सभामंडप लागेल. आणि मग कदाचित इच्छा जरी नसली तरी आमदार साहेबांनी सांगितलं काही हरकत नाही, 20 लाखाचा तुम्हाला सभामंडप देऊ, पण तुम्ही थोडं थांबा जरा, इतक्या लवकर तुम्हाला देता येणार नाही. आणि त्याची पूर्तता आजच्या दिवशी या ठिकाणी कुदळ मारून आमदार साहेबांच्याच हस्ते या ठिकाणी झालेली आहे. आणि 18,64,000 रुपये एस्टिमेट असलेलं हे सभागृह महादेव मंदिरासाठी या ठिकाणी होते आहे. हे एक उदाहरण सांगितलं. पण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण असेल, शिवाजी महाराजांच्या ठिकाणी आणखी एक सभामंडप असेल, गावातल्या खडीकरणाचा प्रश्न असेल, गावातल्या तलाठी भवनाचा प्रश्न असेल, किंवा आंध्रुड ते नागापूर पांदण रस्त्याचा विकास असेल, खडीकरण डांबरीकरण असेल, किंवा आंध्रुड ते शेलगाव देशमुख या रस्ता मार्गाचा विकास असेल, आंध्रुड डोणगाव पर्यंत जाणाऱ्या पोच रस्त्याचा विकास असेल, गावातल्या डीपीचा प्रश्न असेल, विद्युत रोषणाईचा प्रश्न असेल, जे जे काही प्रश्न असतील ग्रामपंचायतच्या वतीनं जेव्हा जेव्हा आमदार साहेबांकडे मांडण्याचा प्रयत्न गावकऱ्यांनी केला त्या प्रत्येक वेळेला मग कोणाच्या पोलीस स्टेशनचं काम असो, कोणाचं तहसीलदाराकडे काम असो, कोणाचं SDOचं काम असो, अर्ध्या रात्री जरी का फोन केला तरी सुद्धा त्यांनी हे नाही म्हटलं की PR बापूला फोन करायला लावा किंवा गावातल्या कोणा ग्राम अध्यक्षाला फोन करायला लावा. गावातल्या अनोळखी माणसाचा जरी फोन गेला तरी सुद्धा धावत पळत जाऊन, मग त्यांच्याच्यानं नाही जमलं तर प्रमोदला सांगितलं असेल, प्रमोदनंही ते काम परस्पर करण्याचा प्रयत्न केला असेल किंवा गावातल्या एखाद्या छोट्या मोठ्या बदलीचा किंवा कोणाच्या नोकरीचा संदर्भातला प्रश्न असेल तर तो सुद्धा मार्गी लावण्यासाठी त्यांनी निश्चितपणे हातभार लावलेला आहे. एवढं सगळं करूनही कदाचित जेव्हा अपयश येते तेव्हा ते
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.